आज वॉर ची बैठक आम्ही घेतली होती सर्व वरिष्ठ अधिकारी आणि फील्डचे अधिकारी व्ही सीच्या माध्यमातून या वॉर रूममध्ये उपस्थित होते एकूण वॉर रूममध्ये आत्ता तेहतीस इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स हे आम्ही ट्रॅक करतो आहोत मागची वॉर रूमची मिटिंग ही एकवीस एप्रिल ला झाली होती त्यावेळी या बत्तीस प्रोजेक्ट प्रोजेक्ट मध्ये तेहतीस प्रोजेक्ट मध्ये जवळपास एकशे बत्तीस विषय होते की जे प्रलंबित होते कुठे फॉरेस्टची परमिशन असेल लँड एक्सिबिशन असेल असे वेगवेगळ्या एकशे बत्तीस अडचणी त्याच्यामध्ये होत्या त्यापैकी या वॉर रूम मिटिंग पर्यंत त्रेसष्ट आपण त्यातल्या अडचणी सोडवल्या होत्या उर्वरित अडचणींच्या संदर्भात प्रत्येक डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बसवून तुमची काय अडचण आहे आणि ती कशी सोडवता येईल या संदर्भात आज अतिशय प्रदीर्घ अशा प्रकारची चर्चा झाली आणि पुढच्या वॉर रूम पर्यंत हे सगळं सोडवण्याचा जे आदेश देखील आपण दिलेले आहेत याच्यामध्ये विशेषतः आपल्या एम एम आर रिजनमध्ये मल्टीमॉडेल कॉरिडॉर असेल किंवा जी एम एल आर असेल गोरेगाव मुलुंड लिंक रोड त्यासोबत जे प्रमुख मेट्रोचे प्रोजेक्ट आहेत ठाणे भिवंडी कल्याण वडाळा कासरवडवली स्वामी समर्थनगर ते विक्रोळी अंधेरी ते आपलं जे एअरपोर्ट आहे तिथपर्यंत दहिसरपासनं मीरा पर्यंत आणि जी अंडरग्राऊंड मेट्रो थ्री आहे या सगळ्यांची अडचणी सोडवणे आणि त्याची कंप्लिशनची डेट ठरवणे असं काम आज आम्ही केलेलं आहे पीडीडी चाळीच्या संदर्भातलं देखील काम जे आहे चा, चा ते अत्यंत वेगाने करणे या संदर्भात आज आढावा घेतलाय त्यांच्याही काही अडचणी होत्या ते अडचणी आपण दूर केलेल्या आहेत पहिल्या टप्प्याच्या बीडीडीच्या चाव्या या आता लवकरच आपण पुढच्या आठवड्यामध्ये देण्याचा निर्णय त्या ठिकाणी करतो यासोबत शिवडी वरळी जो आपला एलिव्हेटेड रोड आहे हा याकरता महत्वाचा आहे की अटल सेतून आल्यानंतर वरळीकडे किंवा नॉर्थवर्ड जाणारे जे लोक आहेत त्यांच्याकरता अत्यंत क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे त्यामुळे पुढच्या एक ते सव्वा महिन्यामध्ये सगळं याच्या अडचणी दूर करून त्यानंतरच्या एक वर्षामध्ये याचं काम पूर्ण करायचं आपण ठरवलेलं आहे त्यामुळे एक मोठी कनेक्टिव्हिटी त्या माध्यमातून मिळणार आहे यासोबत जो आपला धारावीचा पुनर्विकास प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणींचा आढावा आज घेण्यात आला आणि त्यातल्या अडचणी दूर करून हा वेगाने प्रोजेक्ट झाला पाहिजे याच्या संदर्भात आपण प्रयत्न केला आहे दोन महत्वाचे ट्विन टनेल्स आपण करतो आहोत ज्यातला एक जी एम एल आरचा ट्विन टनेल आहे आणि दुसरा बोरीवली ठाणे बोरीवली ट्विन टनेल आहे याच्यातले जवळपास सगळ्या अडचणी संपवून आता शॅफ्ट त्या ठिकाणी उपलब्ध होत आहेत आणि टनेल बोरिंग मशीन्स जे आहेत ते आता त्या ठिकाणी प्रवेश करतायत त्यामुळे ते त्याचा प्रवेश झाल्यानंतर दोन वर्षामध्ये या टनेलचं काम पूर्ण होईल आणि ही खूप मोठी जी एक मिसिंग लिंक आहे की ज्याच्यामुळे दीड दीड तास लोकांचा प्रवास वाचू शकेल त्याचाही आज पूर्णपणे आपण आढावा घेतलेला आहे यासोबत सुब... आपला जो कोस्टल रोड आहे कारण आपल्याला माहिती आता आपला बांद्रा वर्सोवा हा जवळपास त्रेसष्ट टक्के काम कसं झाला आहे ते त्यामुळे त्याचाही आपण आढावा घेतला तो लवकर पूर्ण झाला पाहिजे पण त्याच्या पलीकडे वर्सोव्यापासनं दहिसर आणि दहिसर पासनं भाईंदर अशा प्रकारे सहा आपण त्याचे टप्पे तयार केले आहेत आणि या साही टप्प्याला आता आपण काम सुरू केलेलं ते आहे त्यामुळे त्याच्यातही काही लाडक्विशनचे काही वेगवेगळ्या एजन्सीजचे प्रश्न होते तेही प्रश्न आज आपण सोडवलेले आहेत त्यामुळे थेट आपल्याला एक प्रकारे आपल्या वरई बांद्रा सिलिंग पासन तर भाईंदर पर्यंत एक लिंक मिळणार आहे आणि त्यामुळे पूर्ण वेस्टर्न एक्सप्रेस वे हा डिकन्जस्ट होणार आहे तसंच मागाठ्या गोरेगाव हा डीपी रोड आहे जो वेस्टर्न एक्सप्रेस वेला पॅरल चालतो ज्याच्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस वेवरच मोठ्या प्रमाणात आपल्याला ताण कमी करता येणार आहे काही संदर्भात आज आपण त्यातली अडचण जी आहेत त्या अडचणी जे आपण मोठ्या प्रमाणात दूर केलेल्या आहेत याच्यासोबतच गोरेगाव आणि मुलींचे फ्लायओवर्स आहेत त्याचेही आपण प्रॉब्लेम दूर केले आहेत ऑरेंज गेट टनेल म्हणजे आपल्याला माहिती आहे की इस्टर्न फ्रीवेवरनं उतरल्यानंतर मरीन ड्राईव्ह पर्यंत येण्याकरता जो टनेल आपण बांधतोय त्या संदर्भात काम तर सुरू झालेलं आहे आता तिथे पूर्णपणे आपण काम चालू केलेलं आहे पण तरी देखील बीपीटीचे एका जागेचा प्रश्न होता तो आज आपण सोडवलेला आहे आणि या संदर्भात जी काही कम्प्लिशनची डेट आहे ती अजून स्क्विज कशी करता येईल याचे आदेश हे आज, आज आपण दिलेले आहेत वाढवण बंदर आणि वाढवण एअरपोर्ट याचा देखील आपण आढावा घेतलेला आहे त्यासोबत वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प जो आहे याच्यामध्ये यवतमाळच्या भागामध्ये काही अॅक्विशनचे प्रॉब्लेम होते ते आता आपण सॉल्व्ह केले आहेत त्यामुळे अतिशय वेगाने हा प्रकल्प असेल वडसा गडचिरोली हा जो रेल्वे प्रकल्प आहे त्याच्यातल्याही अडचणी ज्या आहेत ते, ते आपण दूर केलेल्या आहेत आणि त्यालाही आता गती देण्याचा आपला प्रयत्न आहे जालना नांदेड आपला जो समृद्धीचा कॉरिडॉर आहे याच्यामध्ये काही लँड अक्विशनचे इश्यूज होते तेही आज आपण सॉल्व्ह केलेले आहेत त्यामुळे त्यालाही आता आपल्याला गती देता येईल यासोबत पुणे रिंग रोड हा प्रकल्प पुणे मेट्रो रेल हा प्रकल्प म्हणजे पुण्याचे आता वाढीव टप्पे जे आहेत आणि विशेषतः शिरूर आपला जो पुणे शिरूर जो रोड आहे तिथे मेट्रोसोबत आपल्याला इंटिग्रेशन करायचं आणि तीन मजली बांधकाम करून मेट्रो आणि त्यासोबत फ्लायओव्हर अशा प्रकारचं बांधकाम करायचंय तर त्याही संदर्भात ते कोणी करायचं कसं करायचं असे प्रश्न होते त्यात आज वॉर रूम मध्ये मेट्रो आणि एम एस आय डी सीने एकत्रित बसून त्याचा देखील निर्णय केलेला आहे त्यामुळे त्यालाही आपल्याला गती देता येईल मुळा मोठा प्रोजेक्टचा देखील रिव्ह्यू हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे असं एकूण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातल्या तेहतीस प्रोजेक्टचा रिव्ह्यू घेऊन या सगळ्या प्रोजेक्टला फास्ट ट्रॅकवर आपण आणलेला आहे आणि आपल्या वॉर रूमचा फायदा हा होतो की सगळे अधिकारी केंद्र सरकारचे राज्य सरकारचे एकाच ठिकाणी असल्यामुळे ज्यांनी ज्यांनी अडवणूक केली आहे किंवा ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी निर्णय झालेले नाही ते निर्णय अत्यंत वेगाने त्या ठिकाणी होतात त्यामुळे मला विश्वास ले ले आहे की हे जे ते सगे सगे प्रोजेक्ट आपण घेतलेले आहेत हे सगळेच्या सगळे प्रोजेक्ट वेळेमध्ये आपण पूर्ण करू शकू तुम्ही कुठली मिसिंग लिंक म्हणताय त्याचं तर आपण डिसेंबर पर्यंत काम पूर्ण करतो असं आहे की या निकालाचे दोन अन्वयार्थ आहे पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीस मध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की आता दोन हजार प्रमाणे नाही तर दोन हजार प्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य आहे आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलं खरं म्हणजे मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानेन कारण उच्च पदस्थ लोकांनी अफवा पसरवणं आणि देशहिताविरुद्ध बोलणं हे अतिशय निषेधारी आहे आणि ज्या प्रकारे राहुल गांधी कुठल्याही पुराव्या बिना चीनने आपली भूमी बळकावली आणि भारत विरोधी म्हणजे ज्या भाषेत पाकिस्तान किंवा चीन बोलतं त्या भाषेमध्ये ते त्या ठिकाणी बोलतात ट्विट करतात कुठलाही पुरावा देत नाहीत आणि त्यातनं देशाची बदनामी होते जे आमचे फोर्सेस आहेत जे इतक्या भयानक चाळीस मायनस चाळीस डिग्री टेम्परेचर मध्ये ते आपल्या सीमेवर सीमेचं रक्षण करतात आणि तुम्ही इथे बसल्या बसल्या सांगता की सीमेची जागा गेली त्यामुळे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टाने राहुल गांधींना योग्य सल्ला दिलेला आहे चांगल्या प्रकारे झापलेला आहे आता तरी राहुलजी सुधरतील आणि अशा प्रकारचं भारत विरोधी वक्तव्य देणं बंद करतील असा मला विश्वास मैं सुप्रीम कोर्ट का आभार व्यक्त करता हूं क्योंकि उच्च पदों पर बैठे हुए लोगों ने अफवाहें फैलाना देश के हित के विरोध में बोलना ये बंद होना चाहिए और हमने देखा जिस प्रकार से राहुल गांधी लगातार बिना किसी एविडेंस के बिना किसी साक्ष्य के लगातार बोलते रहे कि चीन ने भारत की जमीन को हतिया है इसके कारण सीमा पर माइनस फोर्टी डिग्री में लड़ने वाले हमारे जवानों के मॉरल पर उसका असर होता है क्योंकि वो जानते हैं कि उन्होंने देश की जमीन बचाई है और वहीं देश के इतने बड़े नेता इस प्रकार का झूठा बयान देते हैं लगातार जिस भाषा में पाकिस्तान या चीन बोलता है उसी भाषा में राहुल गांधी बोलते हैं ये बहुत गलत बात है तो देश के हित के विरोध में है एक बहुत बड़ी पार्टी के वो नेता है इसके कारण दुनिया में भी हमारे देश की बदनामी होती है तो मुझे लगता है कि अब जब सुप्रीम कोर्ट ने उनको रेप्रीमांड किया है तो शायद वो आगे से अपना रवैया बदलेंगी सुप्रीम कोर्ट में आज दो मसलों के ऊपर लोग गए थे इसमें एक मसला ये था कि ओबीसी का जो आरक्षण है तो वो रहेगा कि नहीं एक प्रकार से उसके खिलाफ ही ये लोग गए थे और दूसरा 2022 के अनुसार आप चुनाव कीजिए यानी बिना आरक्षण के और 2022 में जो यहाँ की सरकार थी उस समय की महाविकास आघाड़ी की उन्होंने जो रचना की थी उस रचना के अनुसार आप कीजिए ऐसी दो मांगे उनकी थी उन मांगों को सुप्रीम कोर्ट ने खारिज किया है इसलिए अब ओबीसी रिजर्वेशन के साथ ही चुनाव होगा और चूंकि 2022 का कानून नई सरकार ने निरस्त किया था इसलिए नए कानून जो 2017 की रचना के अनुसार है संदर्भ नांदी सा विषय आणि कबूतर खाण्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत हे काही आमचे निर्णय नाही आहेत पण जनभावना ही लक्षात घेतली पाहिजे त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि या दोन्ही विषयांवर अशा प्रकारे मार्ग काढता येईल आमचा प्रयत्न मला असं वाटतं त्यांनी डिनर डिप्लोमसी करावी मग दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट डिप्लोमसी करावी मग त्यानंतर लंच डिप्लोमसी करावी कितीही डिप्लोमसी केली तरी जोपर्यंत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख ठाकरे बाला मार्ग सोड़े दुसर मार्ग वोपर्यतना तो मतदान करना नहीं तो कबूतर खाने बंद करने के संदर्भ में माननीय न्यायालय ने कोर्ट ने यह निर्णय दिया हुआ है ये सरकार का निर्णय नहीं है लेकिन जन भावनाओं को देखते हुए हमने कल इसके ऊपर एक मीटिंग बुलाई है कुछ प्रमुख लोगों से हम वार्तालाप करेंगे और इसमें से जन को संभालते हुए और कोर्ट के डिसीजन के मद्देनजर हम क्या मार्ग निकाल सकते हैं इसका प्रयास हम करेंगे उसी प्रकार से जो नांदड़ी मठ में जो एक हाथीन को रखा गया था और उसका जो एक प्रश्न निर्माण हुआ है उस पर भी कल हम बैठक करना हम लोग वॉर रूम के माध्यम से 33, 33 प्रोजेक्ट्स को ट्रैक करते हैं इन प्रोजेक्ट्स में कुल मिलाकर 133 प्रश्न निर्माण हुए थे इसके ऊपर हमने एक बैठक की थी अप्रैल 2025 में इसमें इकसठ विषयों को हमने सुलझाया था बचे हुए विषयों के ऊपर आज वापस हमने बैठक की है और उनको भी सुलझाने का हम प्रयास कर रहे हैं इसमें मुंबई और पुना के मेट्रो प्रोजेक्ट्स हैं इसमें आ, हमारे गढ़चिरौली यवतमाल वर्धा नांदेड़ इसके रेलवे प्रोजेक्ट्स हैं इसमें मुंबई के अलग अलग मेट्रो प्रोजेक्ट्स हैं इसमें वाढ़वण का जो हमारा पोर्ट है वहाँ पर जो हमको एयरपोर्ट बनाना है इसके विषय है इसमें हमारे जो एक्सप्रेस हम लोग बना रहे हैं उसके विषय है। इसमें जो हम अलग अलग प्रकार के टनेल्स बना हैं मुंबई में उसके विषय ये सारे विषयों को कंप्लीट करने का हम कर विषय असं आहे की अलीकडच्या काळामध्ये वाक्य कापून कापून दाखवणं आणि त्याच्यावर दिवस काढणं हे जे आपण सुरू केलेलं आहे हे बंद करा मला माहिती होतं तुम्ही विचारणार म्हणून मी त्याची पूर्ण माहिती घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं की कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय आयला जातं आणि त्याच्यात काही चुकलं तर ते बापावर केलं जातं आणि भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे लोक काही झालं की माझ्यावर टाकतात त्याच्यामुळे मी बाप आहे का अशा प्रकारचं ठीक आहे म्हणजे हे वक्तव्य जर पूर्ण कॉन्टॅक्ट मध्ये बघितलं तसं बोललं पाहिजे नाही बोललं पाहिजे तो त्यांचा विषय आहे पण पूर्ण कॉन्टॅक्ट मध्ये बघितलं तर शिवसेनेचा मी बाप आहे असा त्याचा अर्थ कुठेही होत नाही त्यामुळे अर्धवट वाक्य कापायची आणि ती चालवायची बंद केलं पाहिजे माझं अगदी स्पष्ट मत आहे की निशिकांत दुबेंनी अशा प्रकारचे वक्तव्य करू नयेत या संदर्भात इथली परिस्थिती हँडल करण्याकरता आम्ही सक्षम आहोत इथला मराठी माणूसही सुरक्षित आहे इथला नॉन मराठी सुरक्षित आहे सगळे एकमेकांसोबत योग्य प्रकारे नांदत आहेत महाराष्ट्रामध्ये मराठी आणि गैरमराठी असा कुठलाही वाद नाहीये काही लोक वाद निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतायत त्यांना मराठी लोक आणि अमराठी लोक दोघही निवडणुकीत त्यांची जागा दाखवतील त्यामुळे माझा सल्ला दुबे जीनाल की या विषया मध्य कुछ लोग वक्तव्य करू न सीएम साहब जितेंद्र आवाड जिस तरीके से अभी भी उन्होंने एक वक्तव्य दिया कि सनातन अलग है सनातन के लोग आतंकवादी हो सकते हैं भगवान के लोग ये जो शब्द है इसको प्रिंट्रे से प्रिंट्रे देख रहे देखिए पहली बात तो यह है कि जितेंद्र आवाड जी को न सनातन के बारे में कुछ पता है न हिंदुत्व के बारे में कुछ पता है और उनको किसी बारे में कुछ पता नहीं है

प्रत्येकालाच हे म्हणण्याचा अधिकार आहे म्हणजे राज ठाकरेच काय आता मुंबई मधली जी काही छोट्यातली छोटी पार्टी आहे ती हे म्हणू शकते किंवा आमचे आठवले साहेब देखील म्हणतात अर्थात ते आमच्या सोबत आहेत पण ते जर वेगळे लढले असतं तर त्यांनी हाच क्लेम केला असता की आमचा झेंडा लागणार आहे आता आमच्यासोबत त्यांचा झेंडा लागणारच आहे आठवले साहेबांचा त्यामुळे मला असं वाटतं की जो पार्टी चालवतो त्याला म्हणण्याचा अधिकार डिनर डिप्लोमसी नाही हा काय आता पार्थ पार्थ चांगली गोष्ट आहे सगळ्यांना एकत्रित आणलं तरी काही हरकत नाही मी तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो मुंबईमध्ये कोण सोबत येत आहे कोण सोबत येत नाही या संदर्भात मला काही म्हणायचं नाही मुंबईच्या लोकांनी आपलं मत बनवलेलं आहे मुंबईमध्ये महायुतीच मुंबई महानगरपालिकेत निवडून येईल देखिये मैं देखिये निशिकांत दुबे जी को मैं ये सलाह देना चाहूँगा कि इस विवाद में वो न पड़े क्योंकि कुछ लोग जानबूझकर ये विवाद करना चाहते हैं और उनके बोलने से उनको विवाद के लिए बल मिलता है महाराष्ट्र में मराठी और गैर मराठी ऐसा कोई विवाद नहीं है मुंबई में भी ऐसा कोई विवाद नहीं है मुंबई में मराठी और गैर मराठी साथ में रहते हैं तीन तीन चार चार पांच पांच पीढ़ियों से साथ में रह रहे हैं कभी भी इनमें न कोई दुश्मनी हुई है न कोई मारामारी होती है एकाधी घटना जब होती है तो वो भी भाषा की घटना नहीं होती वो किसी और की घटना होती है लेकिन चूंकि चुनाव पास में आ रहा है तो कुछ लोग ये चाहते हैं कि इस प्रकार का भेद महाराष्ट्र में तैयार हो और चुनाव में उनको मदद मिले ये एक ट्रैप है इस ट्रैप में आने से वो बचे ऐसी उनको सलाह मेनको सला दे मला असं वाटतं की या संदर्भात पोलिसांनी स्पष्ट खुलासा दिलेला आहे आणि पोलिसांनी या संदर्भात कायदेशीर जी कारवाई आहे ती करावी कुठल्याही दबावात कारवाई करण्याचं कारण नाही आहे जे कायद्यात बसतं ती प्रत्येक गोष्ट पोलिसांनी करा दे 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 मी अजून किती दंड झाला आहे हे बघितलेलं नाही त्यांना परमिशन काही काळ मी राहण्याची दिली होती तो का संपलेला आहे का हे पण मी चेक केलेलं नाही चेक करेन चला <laughs> Yeah, yeah.